हे माझे मित्र आहेत, राहणार अ, बहादरपूरचे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. त्यांनी म्हैस विक्रीसाठी धुळे जिल्ह्यात आणली मार्केटला, परंतु त्यांची म्हैस पासष्ट हजारला विकली. त्यांनी एका खिसामध्ये पंधरा हजार घातले, दुसऱ्या खिसा खिशामध्ये पन्नास हजार घातले, परंतु पैसे घेऊन सनी त्या कसाच्या बाजारात चालल्या चालल्या गेले. ते तिकडून वापस आल्यानंतर एका कुट्टीवाल्याने, ठेवाल्याने त्याला ठोकलं. मागच्या मागचा येऊन सनी त्यांनी खिशातले पैसे काढले आणि फरार झाला तो. आम्ही पोलिसाला तक्रार दिली, पोलीस आमची केस बी नोंदत नाही आणि आमच्या त्या पोलिसाला काय उपचार बी करत नाही, त्यांच्यावरती आक्षेप बी घेत नाही. मग अ, काहीतरी मार्ग करा, नाही तर आम्ही एस पी ऑफिसला अर्ज दिल्याशिवाय राहणार नाही, ही आमची नम्र विनंती.
हा म्हैस विकायला आणली होती आपण. पासष्ट हजारची म्हैस विकली होती. म्हशीचे पैसे मिळाले आपल्याला, खिशामध्ये घालले. लोन आल्यानं आपला ठोकून दिले. पैसे काढून सनी फरार होऊन गेले ते. मुलीच्या लग्नासाठी आपण म्हैस विकली होती ती.